नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत परमवीर चक्र विजेते नाईक जदुनाथ सिंग यांच्याबद्दल. एकोणीसशे अठ्ठेचाळीस भारताला स्वातंत्र्य मिळून अवघे काही महिने झाले होते, पण जम्मू काश्मीरच्या सीमावर युद्ध पेटलं होतं. थंडीचा कहर, बर्फाचं रण आणि त्यात उभा होता एक माणूस, नाईक जदुनाथ सिंग, ज्याचं नाव घेतलं की रणांगण थरथरतं. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे सोळा, उत्तर प्रदेशमधल्या शहजादपूर गावात जन्म. एक साधं किसानाचं घर, पण अंगात बळ, डोळ्यात स्वप्न आणि मनात देशासाठी झुंजायची आग होती. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये त्यांनी ब्रिटिश इंडियन आर्मीमध्ये भरती घेतली. लवकरच दुसऱ्या महायुद्धात लढले. मग देश स्वतंत्र झाला आणि एकोणीसशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसमध्ये पुन्हा रणभूमीत उतरले, आता आपल्या देशासाठी. एकोणीसशे सत्तेचाळीसच्या अखेरीस पाकिस्ताननं कबायली हल्लेखोरांचं पाठबळ घेतलं आणि काश्मीरवर हल्ला चढवला. भारतीय लष्कर धावलं, पण हवामान, भूगोल आणि शत्रू सगळं कठीण. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस, नौशेरा सेक्टर, आगीच्या वर्षावात नाईक जदुनाथ सिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांना तैनात करण्यात आलं. शत्रूने पहिला हल्ला चढवला, पण जदुनाथ सिंगनं आपल्या सैनिकांना लढवलं लढवत ठेवलं. पहिला हल्ला मोडून काढला. मग दुसरा हल्ला, गोळ्या, तोफा आणि शत्रूंचा कोसळणारा मारा, पण त्यांनी मागे हटणं नाकारलं. तिसऱ्या हल्ल्यात सगळी टीम मारली गेली. जदुनाथ सिंग एकटे उरले, पण ते थांबले नाहीत. एकट्यानं मशीनगन उचलली आणि पुढे येणाऱ्या पाकिस्तानी सैनिकावर भीषण हल्ला केला. एकट्यानं बावीस हल्लेखोर मारले. शेवटी शत्रू अगदी जवळ आला आणि गोळीबार थांब थांबवता न येता एक तोफगोळा जदुनाथ सिंगावर आदळला. पण त्यांच्या त्या एका बलिदानानं नौशेरा सुरक्षित राहिलं आणि भारताचा तिरंगा लहरत राहिला. त्यांच्या अतुलनीय शौर्यासाठी त्यांना मरणोत्तर परमवीर चक्र प्रदान करण्यात आलं, भारताचं सर्वोच्च शौर्य पदक. आज.